तर पाच, सात, अकरा अशा प्रकारे दिवे बनवायचे आहेत आपल्याला अशा संख्यांमध्ये. तर आता हे चार झालेत आणि आता याचा मी एक साधा दिवा बनवून घेते रेग्युलर.
तर आपल्याला हे दिवे आता स्वच्छ असे घासून काढायचे आहेत. तर त्यासाठी आता इथं घेतलेलं आहे बेसन पीठ थोडंसं एक चमचाभर. तर त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे एक चमचा मीठ आणि या लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आहे आणि आपल्याला याने हे दिवे घासायचे आहेत. तर मस्त निघतात दिवे, नक्की घासून पहा. तर उद्यापासून आता श्रावणाला सुरुवात होत आहे, तर त्यासाठी आता तयारी आपली सुरू आहे. तर इथं आता आपल्याकडे आहेत फुलवाती आणि आपल्याला आता त्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्यात. तर आता ज्योती तू तुपात वाती भिजवते, कारण उद्याच्या पहाटपासून सुरुवात होणार आहे श्रावण महिन्यात आणि महादेवाला जाणार आहेत. तर त्यामुळं अगोदर वाती आता ह्या तुपात भिजवून ठेवायच्या आहेत सगळ्या. आणि मी आता हे दिवे घासून घेते. तर आपल्याला दीपपूजन करायचे. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळालेले आहे. तर या महिन्यामध्ये सरा सणांची रेलचेल सुरू होत असते. श्रावण महिना लागताच पाचव्या दिवशी नागपंचमी असते, नागाची पूजा केली जाते, सुवासिनींचा सण असतो, सुवासिनी झोका खेळतात. तर या महिन्यामध्ये भरपूर सणांची रेलचेल असते. भाऊ बहिणीच्या बंधनाला अतूट करणारी रक्षाबंधन हा पण सण याच महिन्यामध्ये असतो. हा महिना नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी संबंधित आहे, जो शेतीसाठी अत्यंत आवश्यक असलेला पाऊस आणत असतो. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. तर या महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीचा जलाभिषेक किंवा पंचामृताभिषेक केला जातो आणि महामृत्युंजय मंत्र जपला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान शंकराची जेवढी आपण उपासना करू तर त्याचे फळ आपल्याला दुप्पट असे मिळत असते. तर या महिन्यामध्ये मंगळागौरीचे व्रतही स्त्रिया करत असतात. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे आषाढ अमावस्या, आषाढी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या. तर आज आपल्याला घर स्वच्छ करून आणि उंबरठा लेपन करायचं आहे आणि उंबरठ्यावर आपल्याला छान अशी वात लावायची आहे किंवा कापूर जाळायचा आहे. तर आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी वास करण्यासाठी किंवा स सकारात्मकता राहण्यासाठी हा उपाय आज करायचा आहे आणि सर्व दिवे घरातले साफ करून आपल्याला श्रावण महिन्याची तयारी करायची आहे. तर चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर स्वागत आहे आपल्या आपला शेतमळा या चॅनलमध्ये. तर आता फुलं घेतलेत मी आणि देवपूजा करणार आहे. तर आज स्वच्छता झालेली आहे सगळी, उंबरठा लेपन पण झालंय आणि आता दिवेही साफ करणार आहोत. तर अगोदर आता देवपूजा करून घेते. तर चला आज संपूर्ण असा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दिवेही आपण साफ करणार आहोत, दिव्यांची पूजाही करणार आहोत. तर चला तर मग. तर आज घरातील सर्व स्वच्छता करून आणि आपल्याला उंबरठा लेपन, हळदीचे लेपन आणि उंबरठा पूजन करायचे आहे. तर उंबरठा पूजन आपण का करावे? तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहावा त्यासाठी आपण उंबरठा पूजन नक्की करावे. तर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वारावर आपण उंबरठा पूजन करावे. तर हळदीचे लेपन करून आणि छान अशी सुबकशी रांगोळी काढून आपण उंबरठा पूजा करावी. तर यावर स्वस्तिक काढून हळदी कुंकाने याची पूजा करावी आणि त्यानंतर कापूर जाळून आपण उंबरठ्याला ओवाळावे. तर अशा पद्धतीने कोणत्याही अमावस्येला किंवा पौर्णिमेला हे उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरातील सकारात्मकता अजूनच वाढत असते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोके. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटे झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी तुझ विन शंभो मज कोण तारी.
आज आषाढ अमावस्या आहे, म्हणजेच दीप अमावस्या आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला सर्व दिवे, आपल्या घरात जेवढे दिवे असतील तेवढे दिवे स्वच्छ असे घासून पुसून घ्यायचेत आणि त्यानंतर ते आपल्याला लावायचेत. आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि त्याचबरोबर आपल्याला असे कणकेचे पण दिवे करायचे आहेत. आणि आपल्या घरात जे लहान मुले असतात ना त्यांना पण आपल्याला या कणकेचे दिव्याने ओवाळून घ्यायचे, कारण मुलांना कशी नजर लागते किंवा त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं यासाठी प्रत्येक आईने या अमावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे करून त्यांना छान असं ओवाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी कणकेचे दिवे करते. तर हे जे कणिक आहे ना तर यामध्ये मीठ न टाकता हे घट्ट असं भिजवून घेतलंय आणि याचे आता आपल्याला दिवे करायचे आहेत. तर
तर मैत्रिणींना आपल्याला इथं आता हे कणकेचे दिवे करायचे आहेत, पण आता हे कमळाच्या आकाराचे दिवे आपण बनवून घेणार आहोत. तर गोल अशी एक पारी लाटून घेतली आणि त्याचे चार असे भाग करून घेतले आणि हे भाग आपल्याला अशा पद्धतीने जोडायचे आहेत. तर याचे दोन दिवे आपले कमळाचे तयार होणार आहेत. तर तुम्ही पहा कसे आपण आता कमळाचे दोन दिवे तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने या सगळ्या भागांची गुंडाळी करून घ्यायची आणि भागमधून सुरीने कापून घ्यायचा. तर असे हे दोन दिवे आपले तयार होतात. तर मस्त अशा कमळाच्या पाकळ्या फुलवून आणि छान असं आपल्याला यामध्ये फुलवात लावता येते. तर झालं ना छान असा दिवा तयार. तर पहा किती सुंदर असा दिवा तयार झाला आपला.
वेगवेगळ्या प्रकारचे दिवे तुम्ही करू शकता किंवा आपण जे रेग्युलर साधे दिवे करतो तसे देखील करू शकता, पण वेगळं काहीतरी म्हणून आम्ही अशा प्रकारचे दिवे आज केलेले आहेत. ते पाकळ्या ज्या आहेत ना त्या अशा आपल्याला थोड्याशा मागं फोल्ड करायचे, म्हणजे असं फुललेलं फुल कसं असतं त्याप्रमाणे हा दिवा दिसतो,
कमळ कमळाचं.
कमळासारखा दिसतो. असं थोडंसं मध्ये हे करायचं म्हणजे आपल्याला इथं फुलवात लावता येईल. जे रेग्युलर दिवा आपण बनवतो नेहमीच पूजेमध्ये किंवा औक्षण करताना तशा प्रकारचा एक दिवा बनवला. यामध्ये तुम्ही फुलवात लावू शकता किंवा वात लावून तेल टाकून किंवा तूप टाकून देखील हा दिवा लावू शकता. तर अशा प्रकारचा एक दिवा मी बनवून घेतला.
तर या दिव्यांमध्ये आपल्याला तुपात भिजवलेल्या फुलवाती लावायच्या आहेत, तर खूप सुंदर दिसतात त्या.
तर या दिव्यांमध्ये आपण आपलं साधं गोडं तेल किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकतो. तर माझ्याकडे मोहरीचं तेल आहे, तर मी एका दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकणार आहे. तर चांगलं असतं मोहरीचं तेल देखील आपण दिव्यांमध्ये लावलेलं. दिव्यांमध्ये किंवा समईमध्ये आपण आपलं जे खाण्याचं तेल असतं ते टाकून घेते.
आपल्या देवघरात आहे ना जागा कमी असल्यामुळे आता इथंच आम्ही दिवे लावणार आहोत देवासमोर.
दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची. पूजा करून घेऊ हळदी कुंकू वाहून. सगळ्या दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आपल्या जीवनातला जो अंधकार आहे तो नाहीसा होऊ दे आणि तुमच्यासारखाच प्रकाश, दिव्यासारखा प्रकाश आमच्या जीवनात येऊ दे अशी आपल्याला दिव्याला प्रार्थना देखील करायची आहे. घरातील जे लहान मुलं आहेत त्यांना पण आपल्याला आजच्या दिवशी ओवाळायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे, कारण त्यांना वाईट नजर लागू नये किंवा त्यांना चांगलं आयुष्य मिळावं यासाठी आपल्याला त्यांचं हे जे कणकेचे दिवे आहे त्यांनी आपल्याला औक्षण करून घ्यायचं. उठतो आता इथं बाप्पा करा, देवांचा बाप्पा कर ना.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही दिव्यांची आवस साजरी केलेली आहे किंवा दीप अमावस्या, आणि लक्ष्मीला अशा पद्धतीने दिवे लावलेले आहेत कणकेचे आणि आपल्या घरातले सर्व दिवे. तर चला तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.